आणीबाणीचा कालखंड हा अत्यंत का काळाकुट असा कालखंड होता त्या कालखंडामध्ये नागरिकांचे अधिकार मर्यादित केले गेले होते आणीबाणी या देशातल्या लोकशाहीला लागलेला एक काळीमा होता या संदर्भामध्ये माननीय इंदिरा गांधींनी सुद्धा नंतरच्या कालखंडामध्ये माफी मागितली होती आणि या आणीबाणीमध्ये जे काही मिसाबंदी होते शेकडो लाखो लोकांना या ठिकाणी बंद करण्यात आलेलं होतं या मिसाबंदींच्या संदर्भामध्ये आज पन्नास वर्षांनंतर इथं सत्कार करण्यात आला आणीबाणीमध्ये जे काही स्वातंत्र्य सेनानी आम्ही म्हणतोय त्यांना त्या दृष्टीनं त्यांना काही मानधन मिळावलं पाहिजे अशी मागणी दोन हजार अठराला ला मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पहिल्यांदा केली त्या संदर्भामध्ये जळगावला एक महाराष्ट्रातल्या सगळ्या आणीबाणीमधल्या मिसाबंदींचा एक मेळावा या ठिकाणी मी घेतला होता आणि त्यानुसार राज्य सरकारने दहा हजार रुपये मानधन त्या कालखंडामध्ये सुरू केलं होतं आता राज्य सरकारने ते मानधन जे बंद केलं होतं ते वीस हजार करून परत सुरू केलं आणि आता आज या स्वातंत्र्य सेनाने जे म्हणतात त्यांना या ठिकाणी हे मानधन मिळायला लागलेलं आहे आणीबाणीच्या कालखंडामधल्या अनेक अशा आठवणी आहेत की ज्या अत्यंत मनाला वेदना देणाऱ्या आहे लोकशाहीची हत्या त्या कालखंडामध्ये झाली होती ज्या महाविकास आघाडीमध्ये आहात ते मात्र या मा तो समर्थन करताना पाहायला मिळत आहे मी महाविकास आघाडीमध्ये जरी असलो तरी।, तरी मी चाळीस वर्ष भारतीय जनता पार्टी मध्ये काम केलेलं आहे आणि त्यावेळेस आणीबाणीचे चटके मी वय वर्ष पंचवीस होतो मी नव्हतो त्या कालखंडामध्ये तरी मला पूर्णपणे आणीबाणीची जाणीव त्या कालखंडातले आहे गिरीश महाजन म्हणतायत की शरद पवार संघावर विरोध करता आणि खडसेजी त्याच पक्षांमध्ये आज संघाने कधी राजकारणामध्ये कोण्या पक्षात राहावं हे कधी सूचना केली नाही भाजपमध्ये संघ असं जर गिरीश महाजन असतील म्हणत तर त्या संघाने स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे परंतु मला मी संघाचा स्वयंसेवक आहे आणि मला जे संघाने शिकवलं त्यामुळे संघाने काही भाजपमध्ये राहा असं विचार केला नाही संघाने भारतीय जनता पार्टी असेल का काँग्रेस असेल कुठेही राहा पण हिंदुत्वाचा विचार जपला पाहिजे हे शिकवण संघाने दिलेली आहे गिरीश महाजन गिरीश महाजनाचा जन्म झाला नव्हता त्या कालखंडामधलं इतिहास मला माहिती आहे मी एकोणविशेला भारतीय जनता पार्टीमध्ये होतो एकोणविशे त्र्याऐंशी ला मी विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून जे संत संमेलन झालं होतं त्यावेळेस आळंदीला हजार होतो एकोणीसशे चौऱ्या त्र्याऐंशीच्या ब्याऐंशीच्याच कालखंडामध्ये तळजाईचं शिबिर झालं होतं पुण्यामध्ये राष्ट्रीय संघाचे पस्तीस हजार स्वयंसेवक त्या ठिकाणी उपस्थित होते तीन दिवसात ते शिबिर होतं त्या शिबिरामध्ये तीनही दिवस राष्ट्रीय स्वयं संघाच्या शिबिराला मी उपस्थित होतो आणि त्यामुळे संघाशी माझा त्र्याऐंशी ब्याऐंशीचा संबंध आहे मी काही नव्वदला जन्माला आलेला नव्हतो राजकारणामध्ये आणि त्यामुळे तेव्हापासून तर आज ताग आहेत हे कुणीही संघाचे सांगू शकतील की एकोणीसशे त्र्याऐंशी ला मी तळदाईच्या संघाच्या शिबिरामध्ये होतो का नाही होतो आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्या कालखंडामध्ये गिरीशभू महाजन एकोणीसशे त्र्याऐंशी ला अत्यंत बालवायत असल्यामुळे ते बाल स्वयंसेक असतील आणीबाणीच्या कालखंडामध्ये काही अनुभव चांगले होते काही अनुभव वाईट होते पण वाईटच अनुभव जास्त त्याच्यामध्ये जो की लोकशाहीच्या दृष्टिकोनातनं त्या कालखंडामध्ये आपल्याला कोणत्याही म्हणजे सगळे अधिकारच मर्यादित केले गेलेले होते घटनात्मक अधिकार मर्यादित केले होते त्यामुळे संभाषण स्वातंत्र्य नव्हतं त्याच निवडणुका प्रतिबंध लावण्यात आलेला होता कोणत्याही ठिकाणी जर सरकारचे विरोधी घोषणा केली की मध्ये टाकण्याची भूमिका त्या ठिकाणी होती अशा अनेक त्रास जो होता तो सरकारच्या विरोधी केली सरकारच्या विरोधी कृत्य केलं तर होत अनेक पूर्वी जे जे मतभेद पाहायला मिळतात राज्यात कुठेतरी अजितदा शिंदे जे मंत्री आहेत ते नाराज असले तर पाहायला मिळत आहे त्यांच्याकडे जो निधी आहे त्याच्यावर वास ठेवण्यासाठी एकनाथ शिंदे सूचना दिल्या आहेत त्यांच्या मंत्र्यांना काय वाटतं कुठेतरी मतभेद वाटत महायुती मध्ये भाजप असेल शिंदे गट असेल तर अजितदादाचा गट असेल एकमेकांवर आता अविश्वासाचं वातावरण आहे आणि अविश्वास वातावरणाचं मूळ आहे की सर्वांचं म्हणणं आहे की अजितदादा आम्हाला निधी देत नाही निधी देण्याच्या संदर्भामधले त्यांच्या भानगडी आहेत आणि यावरून त्यांचे बहुसंख्य आमदार नाराजीची भावना व्यक्त करत आहेत सदस्य आहे मी संघाचा स्वयंसेवक आहे वारंवार सांगितलं मी कधीही संघाच्या विचारापासून वेगळा गेलो नाही संघाने मला कधीही हे शिकवलं नाही की तुम्ही राष्ट्रवादीत जाऊ नका काँग्रेसमध्ये का। जाऊ नका संघाचा विचार हा हिंदुत्ववादी विचार आहे संघाचे विचार हे राजकीय विचार कधीच नसतात समाजासाठी चांगलं काम केलं पाहिजे अशी शिकवण त्यांनी दिली त्यामुळे कोणत्याही पक्षामध्ये असलं तरी संघाने कधी विरोध केलेला नाही चला शिबिरा मला आता भारतीय जनता पार्टीमध्ये यायची अजिबात इच्छा नाही माझी इच्छा होती भाजपमध्ये यायची पण आता बॉम्ब बामस्फोटामध्ये जे दाऊद इब्राहिमच्या सोबत सलीम कुत्ता आहे जो त्याच्याबरोबर नाचणाऱ्यांना भाजपमध्ये घेतल्यानंतर आता भाजपमध्ये जे गुंडांचं राज्य सुरू होईल त्यामुळे भाजपची जी प्रतिभा झाली आहे त्यामुळे भाजपमध्ये यायची इच्छा नाही बाम गुन्हेगारांबरोबर काम करायची माझी अजिबात इच्छा नाही